मित्रांनो नमस्कार. यावेळेस आपली भेट लवकरच होत आहे. आत्ताच एक लोकमत या न्यूज चॅनलवरती उबाठाच्या एक महिला असं सांगत होत्या की बुधवार पेठ हे शेवटी वसवलं कोणी, तर हे पेशव्यांनी वसवलं. पूर्ण माहिती नाही, अर्धवट इतिहास वाचायचा आणि चुकीचा संदर्भ, अशा तिन्ही गोष्टी एकत्र केल्या की समोरचा माणूस ज्यांनी अभ्यास केलेला नसतो तो संभ्रमात पडतो आणि ज्यांना हेच ऐकायचं असेल तर त्या गोष्टी ऐकून ते त्याच्यावरती पांडित्याच्या गोष्टी करायला लागतात. आज न्यायवेद ह्या संस्थेतर्फे हा पहिला यूट्यूब व्हिडिओ, अन्यायाविरुद्ध लढ्यामध्ये हा पहिला यूट्यूब व्हिडिओ. ह्याच्यामध्ये पेशव्यांची जात हा विषय नसून हा केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यातला एक घटक या नात्याने हा व्हिडिओ करणं अत्यंतिक गरजेचं मला वाटलं. मुद्द्याचं बोलूयात, फार लांबलचक तो करायचा नाहीये. पेशव्यांनी ते पुण्यात वास्तव्यास असताना येणाऱ्या जे काही कलाकार, विशेष करून महिला कलाकार, ज्या गायिका होत्या, ज्या नृत्य करायच्या, अशा काही कलाकारांसाठी 52 खणी म्हणजे 52 खोल्या असलेली एक जागा त्यांना उपलब्ध करून दिली की पुण्यात येणारे जे कोणी गायक, गायिका, नर्तिका जे कोणी असतील ते तिकडे त्यांचं वास्तव्य राहील. 52 खणी, तर खण या शब्दाचा अर्थ इतिहासात जाऊ द्या हो, तुम्ही सोडून द्या, इतिहासात तर जाऊच नका, जाऊ शकलात तर अतिउत्तम, पण आत्ता फक्त गुगल करून बघा. खण 52 खणी याचा अर्थ 52 खोल्या असं होतो.
काही म्हणजे पंडित लोक, अर्ध्या हळकुंडाने पिवळी झालेली लोक यांनी 52 खणीचा अर्थ 52 योनी असा लावला. कमाल आहे. म्हणजे लोकांना भ्रमित करण्यासाठी तुम्ही कुठल्या थराला जालो? तुम्ही पेशव्यांना बदनाम करू शकत नाही तो भाग सोडा, पण कुठल्या थराला जाऊन तुम्ही खोटं बोलताय ह्याची जरा तरी जाणीव आहे का? त्याच्यानंतर मरगुबाई का मार्गुबाई कांबळे म्हणजे स्वातंत्र्यानंतर यांचा परिवार तिकडे आला आणि हा व्यवसाय त्यांनी एस्टॅब्लिश केला असं म्हणायला हरकत नाही. त्याच्या आधी इंग्रजांच्या काळात इंग्रज सरकार त्यांची भूक भागवण्यासाठी ह्या महिलांना ते कॅम्प परिसरात घेऊन गेले आणि त्या कॅम्पमध्ये, कॅम्प म्हणजे काय, जिथे हे सैन्य वास्तवास होते तिकडच्या महिलांना काही, आणि तिकडे त्यांनी ती वस्ती वसवली. आणि ह्याचं खापर सरळ सरळ आपण पेशव्यांवरती फोडतोय. आपल्याला लाज वाटायला पाहिजे. हा अन्याय आहे आणि या अन्यायाविरुद्ध हे पहिलं पाऊल न्यायाचं. ताई, तुम्ही सरळ म्हणताय की बुधवार पेठ खूप चांगलं आहे, बुधवार पेठेत आमचे नातेवाईक राहतात, बुधवार पेठ मध्ये गणपतीचं मंदिर आहे, तिकडे 10 दिवस गणपती बसतो वगैरे वगैरे वगैरे. मग त्याला मस्तानी पेठ नाव द्यायला काय हरकत आहे? आपल्या मनावरती हात ठेवून सांगा की हाच तुमचा हेतू आहे, हाच तुमचा उद्देश आहे. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचा सन्मान करणं म्हणजे स्त्रीत्व आहे असं मला वाटतं. आज म्हणजे वेश्या व्यवसाय याच्यावरती आपण एक तासभर चर्चा करू शकतो, ही वेळ ती नाही. पण एक फक्त एवढंच सांगतो, की आपल्या मनावरती, आपल्या हृदयावरती आपण कायम हात ठेवावा आणि आपला काय हेतू होता हे आपलं मन आपल्याला सांगेल. एक मिनिट डोळे बंद करून बघा, आपलं मन आपल्याला नक्की सांगतं. त्यामुळे कृपया चुकीची माहिती देऊ नये. एखाद्याला बदनाम करण्यासाठी म्हणजे राजकारण नक्कीच झालं पाहिजे, त्याच्यात काही शंका नाही, पण त्या राजकारणामध्ये कुठल्या थराला जाऊन राजकारण करायचं याचं चिंतन नक्कीच झालं पाहिजे. पेशव्यांनी कुठलीही वेश्यावस्ती वसवली नाही. पेशव्यांनी त्या पेठीला बुधवार पेठ नाव दिलं हे खरंय, पण पेशव्यांनी तिकडे वेश्यावस्ती वसवली हे लिंक करणं त्याच्याशी अतिशय चुकीचं आणि खोटं आहे, एवढंच तुम्हाला मी सांगतो आणि इथेच आत्ता मी थांबतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हर जुल्म को मिलेगा मुंह तोड़ जवाब, हर शख्स को देना होगा पूरा हिसाब. थर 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 कांपेगी जुल्मी रियासत.